मानवसेवा सामाजिक विकास कार्य व आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशन पिंजर, जिल्हा अकोला हे गेली पंचवीस वर्ष झाली अकोला जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रात आपत्ती व्यवस्थापनासह शोध व बचाव कार्य तसेच आपत्ती व्यवस्थापन प्रशिक्षण आणि जनजागृतीसह जीवनरक्षक सेवा, रुग्णसेवा तसेच अपघात सेवा, प्राणी सेवा, सामाजिक सेवांसह इतरही समाजोपयोगी सेवा निस्वार्थपणे देत आहेत. आजपर्यंत विविध आपत्कालीन घटनांमध्ये तसेच रस्ते अपघातमधून सहा हजार नऊशे अठरा नागरिकांना जीवनदान दिले. याचप्रमाणे तीन हजार सहाशे एकोणतीस वर मृतदेह शोधून काढले. याच निमित्ताने पंचवीस वर्षाची यशस्वी सेवापूर्ती पूर्ण झाल्याचे औचित्य साधून तीस जून ते पाच जुलैपर्यंत काटेपूर्णा डॅमवर दोन दिवसीय आपत्ती व्यवस्थापन प्रशिक्षण आणि तीन दिवस सराव कवायतीचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये आपत्ती व्यवस्थापनातील नवीन अपडेट, स्विमिंग मेथड, रंगीत तालीम, पाण्यात बुडणाऱ्या व्यक्तीला वाचवण्याची पद्धत संबंधित कवायती धरणात करून दाखवण्यात आल्या.
क्या बात आहे. वर आले की अशी पद्धत आहे याची, आपण सरळ येतो. पेशंट अनकॉन्शियस आहे. आता रिकव्हरी पोझिशनवर ठेवून यांच्या पोटातलं पाणी कसं काढायचं आहे, बॉडीमधलं पाणी कसं आपण काढणार, ही पोझिशन बघा. वन, रिकव्हरी पोझिशन.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला like आणि Subscribe नक्कीच करा.
क्या बात है, very good, very good.